मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट 1500 रुपये जमा होणार असल्यानं महिला वर्गाने या योजनेचं जोरदार स्वागत केलं आहे. या योजनेसाठी आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाल्यानं गावागावात योजनेची नोंद करण्यासाठी महिलांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. या योजनेतील बहुतांशी जाचक अटी शिथिल झाल्या आहेत. 2.5 लाख वार्षिक उत्पन्नाची अट रद्द झाल्यानं तसेच रेशनिंग कार्डला आधारभूत मानल्यानं या योजनेसाठी मोठी नोंदणी सुरू झाली आहे. या योजनेची नोंदणी करण्यासाठी गावागावात प्रयत्न सुरू असताना कुरुंदवाड शहरातील लाडक्या बहिणींनी तर कमालच करत गावात 70% नोंदणी पूर्ण केली आहे. कुरुंदवाड शहरातील अंदाजे 8000 पात्र महिलांपैकी 6200 महिलांनी माझी लाडकी बहीण अर्ज केले आहेत. शहरातील महा ई सेवा केंद्र, महिला बचत गट, CRP, anganwadi सेविका यांच्यामार्फत माझी लाडकी बहीण योजनेचं ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरण्यात येत आहेत. तसेच कुरुंदवाड नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी पालिका कर्मचाऱ्यांचे पथक तयार करून शहरातील ऑनलाईन अर्जाची नोंदणी करून घेऊन शहरातील 6 अंगणवाडी सेविकांच्याकडे जमा असलेले ऑफलाईन अर्ज पालिकेत जमा करून पालिकेच्या सभागृहात 8 कर्मचाऱ्यांची नेमणूक करून ऑफलाईन अर्ज ऑनलाईन भरण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 100% अर्ज भरणारे तालुक्यातील पहिले शहर ठरण्याची शक्यता आहे. यासाठी कुरुंदवाड नगरपालिकेने यासाठी पुढाकार घेतला आणि एकाच छताखाली ऑनलाईन अर्ज भरण्याची व्यवस्था करून दिली आहे. त्यामुळे अर्ज भरताना लागणाऱ्या रांगा, महिलांचा वेळ, पैसा आणि त्रास देखील वाचलाय. तसेच महिलांना ऑनलाईन अर्ज भरताना त्रास कमी झाला. पालिकेच्या या उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होत आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.